あった,た,た,たのわたのかんさるさんだとて、いっしゃ、たいろかにあんだらに、あったりしんらとにぎゅうねん、やさしすだかいのんだちきに。あんちんくらんちかきり、ん、じゃないほんかにやさら。うちがんちちごす。よくせぶねえかじごすときにねてき、てちかかれしね。じゃいりごうだしね。あんちたそぼるたたるのんだち。 इथे आमदारांनी त्याच्या प्रकारची दमदार त्यांनी सांगायचे बाबाले तू आमदार कोणा तुझ्या सभेला इथे फोन आलं होत त्या पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता फॉर्म भर खून छिन्न यासाठी नेत्याची सही जातीय ती सही माझी आहे आणि माझ्या सैनिक आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्या साठी घाम राहिला आज त्यांना तुम्ही दमदशी करता माझी विनंती आहे एकदा दमदारी दिली तर वास पुला असं काही केलं तर सरळ थोडा म्हणतात त्यांना काळजी करतो मी या रस्त्याने कधी जात नाही पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कोणी निर्माण केली तर सोडतही नाही